मला ना तुमचं काहीच ऐकायचं नाहीये. माझं नशीब फुटलं की मी तुमच्यावर प्रेम केलं, तुमच्याशी लग्न केलं, मला तुमच्यासोबत राहायचंच नाहीये. मी ना आता जीव देणार आहे, राहा तुम्ही इथं.
अय, अय, अरे फोन नाही आला त्याचा?
काय नाही.
कस काय?
तू करून बघशील ना आता, मला तर नाही आला त्याचा फोन. काय हो का?
माझा सुद्धा फोन उचलीत नाही ते. बस बरी इथं.
हां, करून बघ बरं एक कॉल.
मी त्याला सांगितलं होतं भांडण करू नका.
हां हां हां.
हा, ते काय याड्याने करतोय मला काही कळणार राव.
काय माहिती बाई, त्यालाच माहिती आता.
फोन नाही उचलीत.
मग?
तुमचं काही भांडण झालं का रात्री?
हो, थोडं थोडं झालं होतं. पण करेल तो कॉल करेल, नाही तर मग भेटायला येईल.
हा,
हां.
घटस्फोट झालाय पण तुमचा, म्हणजे नवरा फोन वगैरे करीत नाही ना?
हो. नाही.
हा, कारण हे बघा, माझा मित्र मनापासून प्रेम करतोय.
नाही. हां हां हां.
हा, तुम्ही जर धोका दिला तेव्हा आत्महत्याच करीन बरं का, कारण त्याची पण बायको सोडून गेली त्याला.
हं. नाही नाही, धोका वगैरे नाही देणार मी.
हम्म
त्याच्यावरच प्रेम करते मी.
हम्म. त्याला लय वेळा सांगितलं.
तू अजून एकदा एकदा अजून कॉल करून बघ ना.
नाही ना, हे काय फोनच लावतो मी, फोनच उचलीत नाही तो.
मग रे आता काय करायचं?
काय करावं काही कळना भाऊ. त्याला लय समजून सांगितलं बरं का, म्हणलं असं
पण तो येईल का पण इथे?
काय मी येतो का नाही. हम्म?
काय करावं, मला काय कळायला मार्ग नाही आता.
तुम्ही कुठे चालले तिकडं?
इकडंच बोलवलं होतं मला, आम्ही इथंच येतो.
त्यांनी मग आला कस काय नाही?
हा, म्हटलं चला आला असेल. तेच ना मग, आला असेल म्हणून मी आली इकडं.
नाही नाही, मी सहज आलतो, माझं काही असं काम नव्हतं, मी आलतो आपलं फिरत फिरत.
हा.
तुम्ही दिसल्या, म्हणलं काय भाऊ इकडं काय करताय नेमकं?
अच्छा. काय करावं रे, त्याचं प्रेम आहे का रे माझ्यावर?
हं? अहो हाय ना राव, माझा मित्र आहे तो जवळचा, सगळं सांगत असतो.
हम्म.
हं? मग आता काय करायचं?
काय नाही, मग आता इथं थोड्या वेळ बसू.
हं.
येईल एक तर तुला भेटायला येईल, नाही तर मला भेटायला येईल.
बाई, हे कुठं गेलेत काय माहिती. मरण.
ए पुरी काय केलं, काय काय चालेल?
अहो काय नाही मामा, ऐका ना, आमचे हे दिसले का हो कुठं तुम्हाला?
काय? हा बाय, सांगाय गेलं तर पांगत दात आपले वटे आपले, पण त्या पोरांना लाज सोडली लाज.
कोणी? माझ्या नवऱ्याने?
काय?
अहो काही काय बोलताय तुम्ही उगाच.
म्हातारे बाय संग लफड करतो आता. काय बोलाव काय म्हणाव, लफड आहे त्याचं.
म्हातारीबाई सोबत? मामा हे बघा, तुम्ही मोठे आहेत माझ्यापेक्षा, जरा वयाचं भान ठेवा. काय बोलतोय आपण?
म्हणजे खोटं बोलतो मी. जाऊ दे, तू तुझ्या नवरा जा का की काय करायचं मला, पण तुझ्या का काय कमी म्हातारे बाया पाहत होतो.
अहो पण ते असं कशाला करतील बरं?
या बाय, डोळ्याचा काना चार बोटाचा अंतर तुला जवळ डोळ्या दिसल ना. हा, एका टायमाला तू म्हणशील मला जेवू नको, पण मी विचार करतो तुझ्या का काय कमी बुवा, एवढी सुंदर पोरगी, बरं एवढी लाडाकोडाची दिली तुझ्या आई बापाला, तू एकटी, तुला किती जीव लाई द्या, पण लय पोऱ्या पाच चाटली का तो.
हा, तुम्ही खरं बोलताय का?
खोटं बोलतो का? मा मी काय म्हणतो, माझ्या वया मानतो तू बरं सुटू का नाही?
हा, ते तर आहे म्हणा. तुम्ही कशाला माझ्याशी खोटं बोलता?
बरं मला खोटं बोलून काय, मला काय तुझ्या कोण बघते का? हा
आणि तुम्ही कशाला तुमच्या लेकीचा संसार उद्ध्वस्त करताल?
पण ते काय झालं माहिती का, पियाच्या थोडं मागं लागलं, त्या बायच्या नादी लागून पियाला लागलं थोडं थोडं.
पिना? नाही हो, शक्यच नाही. ते नाही पित दारू वगैरे.
अरे बाई आली म्हणजे दारू आलीच तिथे.
मला तर काहीच समजेना. बरं तुम्ही बघितलंय का आमच्या ह्यांना?
मी बघितलं ते ते ना त्या झाडाच्या आड बसली.
काय?
रोज येते, रोज दिली येतात, 3-4 तास बसतात, मस्त मोके फिके घेतात, लई एन्जॉय करतात.
रोज?
पण त्या बाईला लाज वाटत नाही का आपल्या पोरासारखं आहे, कसं काय जवळ घेऊन बसा म्हणून. ऐका लोक थू थू करतात त्या नावानं.
खरं बोलताय मामा?
मग खोटं बोलतोय का मी?
नाही नाही. बरं मी
तू ना अशी जाय, अशी जाय, अशी फिर, बरोबर त्या बाबली झाडा असली बसेल.
हा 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 हा
आणि मग आहे ना असा तोडव असा तोडव ती बाई डोक्याला केस नको ठेवू, तिला लय गाव नासविली.
हा का?
निम्मा गाव तिला नादी लावलंय आणि आता ते गाव गाव सोडलंय किंवा नवऱ्याचं माग लागले.
असं जर असेल ना. हा
आपलं जेवढं निम्म गाव निम्म गाव ना त्या बाईनं वेगळं केलं, वेगळं नवरा बायकोपासून.
हा. आता मीच त्या बाईला वेगळं करते जर हे खरं असेल तर.
गंगाराम दाखव, गंगाराम गंगाराम म्हणजे असं तिला मार दे, मार चोप दे, का ती परत दुसऱ्या पोरं सगळं सगळं.
गंगाराम. हा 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 हा.
पण म्हातारी पाहत नाही, नवतर पोरं पाहत.
बाई काय बावड बाई असेल हो ही.
बावळट नाही, तिला हाऊस लय हाऊस, तिला पोरांची लय हाऊस आहे.
हा बरं मी बघते, येऊ का मी?
एक दिवस मी म्हणलो तिला, म्हणलो का गं पडतं का तुला?
काय?
मला म्हणते तुझ्या तुझ्या दुकानावर माझ्या संसार मला पडत, तू का दुखत? म्हणलो बाई कर.
होय मामा, एवढं सगळं तुम्ही बघितलं होतं, मग मला आधी सांगायला काय झालं? जेव्हा मी आले विचारायला आले तेव्हा तुम्हाला सांगू वाटलं का?
अरे पण बरंच काय विचारून मी सांगत बसू का डपडे घेऊन सांगू का? हो आमच्या आमच्या बाईचा नवरा आमच्या आमच्या बाईबरोबर गेलाय, मला काही गरज आहे का?
नाही, त्या गोष्टी बरोबर अख्ख्या गावात फिरवतं, मग हे सांगायला काय झालं तुम्हाला?
नाही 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 ते वेगळं होतं. पण मी काय म्हणतो या सांगायच्या गोष्टी तुमच्यात नको नवरा बायकोत वाद व्हायला. पण तू जाय जाय पटकन, त्याचा उठायचा टाइम झाला आता, उठायचा टाइम झाला त्यांचा.
हा बरं बरं.
गेली बा मग आता केसच तोडी ती का काय करते तिचे, आता नाही बरीगत वाहणार त्याची, निबारच काम होणार नाही. हा मला फिरून बोलते नाही का? बरं बरं आज ती केस उपटून गेली. तर अगदी लांबून माझ्या पाहत बघ.
कसं होईल रे आता?
हे बघा तुम्ही टेन्शन न घेऊ, सगळं ओके होईल. हा
हा का? पण तू राहशील ना पाठीमागं?
अहो मी आहे ना, अहो मी आहे.
पाठीशी.
हे बघा तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होणार आहे.
हा. हम्म. हम्म.
हा
हा चालेल.
हो तुम्ही आहे ना, तुम्ही आहे ना, पाठीमागे नाही पुढं पण त्याच राहतील तुमच्या, जमल ना?
कोण आहे आता?
तू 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 कस काय आली?
तुम्ही इथं काय करताय? मला विचारता तू कशी काय आली, तुम्ही कसे आले इथं?
अगं काम होतं थोडस.
कोणतं काम? बाईसोबत बसायचे तुमचे काम आहेत का?
अगं तुला घरी गेल्यावर सांगतो मी.
कोण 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 आहे?
मला काय घरी गेल्यावर सांगता? हा, कोण आहे?
बायको आहे.
बायको आहे बायको.
हा का?
आणि तू कोण आहे त्यांची?
हा.
अगं हे बघ, तुझा काहीतरी
हा,
अगं तुझं काहीतरी गैरसमज झालेलं आहे तुझं आलं.
हा.
काय काय बोलते का, बोलते का काय?
ऐक ना, मी खूप टेन्शन मध्ये आहे, मला नाही का आता तू काहीच बोलू नको.
हा, अगं तुझं टेन्शन ना, तुला टेन्शन नाही घेतलं, तू माझ्या डोक्याला टेन्शन दिलंय आणि तुम्हाला अक्कल नाही. हा,
अगं पूर्वा, मी काय म्हणतो ऐक तू.
मला काहीच ऐकायचं नाहीये तुमचं.
अगं
तुझा गैरसमज झालाय, मी तुला घरी गेल्यावर सांगतो ना सगळं.
काय घरी गेल्यावर सांगता? म्हणजे तुम्ही इथं रोज येता? हा, यो माझा गैरसमज आहे.
अगं रोज नाही येत मी.
अगं ऐक ना अगं.
मग कधी येता तुम्ही? मला रोज खोटं सांगून तुम्ही इथे येता,
मी आज
ए बाई, अगं असं काहीच नाही, तू उगाच कुठल्या कुठं नको जाऊ ग बाई.
असं काहीच नाहीये. मी पण तेच म्हणते, असं काही नाही, फक्त तुमच्या दोघांचं लपड आहे.
नाही.
हा लफड.
हा,
कोण बोललं?
अगं त्यांचं वय किती, माझं वय किती, तू कळत तुला?
कोण बोललं तुला?
तुम्हाला काय कळतं का? तुम्हाला आहे का वयाचं भान? हा, आणि तुला ग, तुला लाज नाही वाटत?
ऐ, तू लाज बीज नको काढू माझीवाली, तुला लाज वाटली पाहिजे.
स्वतःच्या नवरा बिवरा कुठे आहे तुला? आहे का नाही कोण विचारणार? जास्त बोलू नकोस मला, तू जास्त बोलू नकोस.
तू जास्त बोलू नको आता, तू जास्त बोलू नको, ऐकून घे आधी.
आडवा तिला समजलं ना, ती मला खूप बोलते.
ए
तुमच्या असून गर्लफ्रेंड ती तुमच्यापाशी, माझ्यापाशी नाही चालणार.
ए ऐकून घे तू, याची काही गर्लफ्रेंड वगैरे नाही मी. आणि तू आहे ना शांतपणे ऐकून घे तो काय बोलतोय ते.
हे
मला ऐकायचंच नाहीये तुमचं.
तू कुठल्या कुठं.
हे बघ, ऐक ऐक, मी तुला समजून सांगतो. हे बघ, तू समजते तसं अजिबात काही नाहीये ते ना.
मला माहितीये ना, तुम्ही जे सांगताय मी जे समजते तसं अजिबात नाही, त्याच्या पलीकडे खूप काय आहे.
अगं
अगं ऐकून तर घेशील का आई, ऐकून घे ना ग.
मला ऐकायचंच नाहीये. मला तरी सांगितलं होतं, मला विश्वास नव्हता.
सांग रे बाबा, सांग रे.
हा,
अगं खरंच नाही तसं काही आमचं.
तसं नाहीये, मला माहिती ना. तुम्हाला कसं लाज नाही वाटत का हो? घरी एवढी चांगली बायको आहे तुमची, तरी इथं बाहेर असं शेण खाता?
अगं
अगं
ए कुठल्या कुठे नको बोलू तू, पहिले ऐकून घे.
शांत बस.
तू शांत बाईस, आता नाही तर तुझ्या एक कानाखाली लावाल ना मी, तुझ्या कानाखाली लावशील मी, तुझ्या वाल्या कानाखाली लावाल मी, अशी दिल ना तुला मी.
माझ्या कान हल्लावशील तो? माझ्या कान हल्लावशील? अशी दिन नाही या.
तू शांत बाईस, पहिले ऐकून घे त्याचं वालं आधी, आधी त्याचं वाला ऐकून घे आधी, तो काय बोलतोय मग त्या बोल तू.
मला नाही ऐकायचं, माझ्या आवाज जास्त चढवायचं नाही. काय बोलणार आहेत ते? काय बोलणार आहेत तुम्ही?
अगं ती माझ्या, हे बघ मी सांगून टाकतो.
हा, ते तुमच्या माहिती. मला एक काम करा, मला डिवोर्स द्या आणि तिला तुमच्या घरी येऊन राहावा.
हे सांगून टाक, सांगून टाक ना बाबा, सांग तिला.
दोघं एकमेकांसोबत राहावा तुम्ही.
अरे मला काही कळतं का नाही? हा
काय कळतं तुम्हाला? काय कळतं?
अगं त्यांचं वय किती, तू काय बोलती यार, तसं काही नाहीये.
मला ना राहायचंच नाही तुमच्या सोबत. मुळात ना माझंच नाव खराब झालंय.
ऐक ना, तिला सोयीस्कर पण सांग, म्हणजे तिला कळल ते काय काय नाही.
मला ना तुमचं काहीच ऐकायचं नाहीये. माझं ना नशीब फुटलं की मी तुमच्यावर प्रेम केलं, तुमच्याशी लग्न केलं, मला तुमच्या सोबत राहायचंच नाहीये. मी ना आता जीव देणार आहे. राहा तुम्ही इथं.
अरे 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 कुठं पळत तू? अगं ऐक.
काय झालं? काय झालं?
काय झालं?
अरे काय काय झालं?
काय झालं?
ए बाई, काय झालं?
काय झालं? काय झालं? काय झालं?
ए बाई, ए ए बाजूला, ए
सोडा मला.
थांब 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 थांब.
बाजूला, काय झालं बाई? काय झालं सांग. हा बाई, सांग, काय झालं?
काय झालं? काय झालं?
कुठे चालली तू? कुठे चालली?
काय झालं?
जीव द्यायला.
काय जाऊ दे?
का बदल, का बदल, का बदल?
ये ना, ये ना.
का बदल?
बघ, याला आण, याला आण, याला काहीतरी म्हणा, पूर्ण काहीतरी म्हणा.
पर का पोरीला विचारते येतात. हा, काय झालं बाई?
काय सांगू मी आता तुम्हाला? जाऊ दे, मला कुणाला काय नाही सांगायचं, मला जीव देऊन
नाही
अगं
द्या.
मी म्हणा
का
ऐकून घे,
खरं होतं ना.
तू माझ्या सगळं बोलू नको.
ऐकून घे तू. ए तू गपची बस आता, ऐकून घ्या. हे बघ इथे हे पण हे ऐकून घ्या आता, सर्व सोयीस्करपणे सांग तिला आता
अहो,
मी मी
काय झालं.
माझ्या नवऱ्याचं लपड आहे या बाईसोबत, यांना लाज नाही
ए गपची बस, सांग ना रे बाबा, तू पूर्ण सांग ना काय झालं ते.
तो पाहिलं का? तो पाहिलं का?
हो, मी पाहिलं, ते असे असे करत होते एकमेकाला.
कोण हा?
हा.
ए दाबी दाबी रे,
अरे लय लय मिळाले बरं, लय मिळाले.
ओ तुम्ही गपची बसा.
तुला बायको असतं रे. हा, तो बायकोला पाहिलं?
तुम्ही सांगा रे बाबा ते काय आहे?
अहो हे बघा, तुम्हाला सांगतो,
हा.
हा,
ही माझ्या, हे बघ सांगतो, मित्राची ना गर्लफ्रेंड आहे
हम्म.
कोणत्या?
माझ्या पकेची.
हम्म.
बर, हा
हा बरं मग.
हम्म.
मग त्यांचं भांडण झालंय, कारण मी त्यांची सेटिंग लावून दिली ती.
हा
हा.
हा,
हा हा
हिचा नवरा हिला सोडून गेलाय
बर,
बरं.
आणि माझ्या मित्राची बायको सोडून गेली,
हा
हा, बर,
यांचं जमून दिलत.
हा
मग यांचं भांडण झालं.
हा,
बरं.
मग मी ते सांगत होत्या मला, ते बोलत नाही, फोन करीत नाही.
बर,
मग मी त्यांना सांगत होतो, मी फोन करून सांगतो त्याला समजून.
हा.
हा.
काय
तुला काय पगार आहे का?
पगार आहे का तुला? मग तू या बायचे लपडे मिटवलंय का?
पगार? नाही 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 नाही,
मग या बाय
हा लफडे लावतो, लफडे मिटतो,
पगार वगैरे नाही आहे.
हा लपडे करतो.
हे
लफडे लावतो.
हा हा?
बघ, हे काहीच काही लोक आहे ना, काहीच काही सांगतात आणि घर बिघडायचे काम करतात.
अरे बाई, तुला लाज वाट पाहिजे आता बिचारी बाई.
घर बिघडायचे काम करतात, तुला मी आता सांगते.
अहो मी काय म्हणतो, मित्र आहे माझा जवळचा.
हा.
तुझा नवरा चांगला आहे.
अरे मित्र घरी का इड आम्ही नाही तुझा आता पूर्ण उडी टाकली असती बाबा पाण्यामध्ये.
हा? हा, बघ. हा, लाज वाटते तुला.
म्हणजे मित्र आहे आणि मग तुम्ही या बाईला इथं झाडाखाली घेऊन का बसले होते?
हा?
काय संबंध आहे? घर नाहीये आपल्याला, घरी नाही आणू शकत या बाईला?
अगं मी त्यांना समजून सांगत होतो, रडत होते त्या, रडत.
हा.
मग घरी नाहीत का रडायला? घर नाही का तुम्हाला?
ते इकडे आलत्या राग राग, आणि त्यांनी जर तुझ्या जागेवर जीव दिला असता मग?
जाऊ दे, जाऊ दे, तुला काय करायचं?
हा? त्यांनी जर जीव दिला असता मग?
मग ते नाही देते, मी देते ना, मग राहा तुम्ही सुखाने.
ते का तोरी बायको होती का ती? तोरी
शांत.
हो, तुम्ही आहे ना, तुम्ही मत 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 बत बत करू नका.
बायको होती का? हा बघ,
तुम्ही दोघंचे दोघं काय काय नाही ते आम्ही तिघ जण मिटून घेऊ.
बरं थांब, बर थांब, ए,
थांब थांब.
ठीक आहे,
ए, ए, थांब ए, बाई खरं तुमचं लपडं गावापासून
हा का बघ, खरं सांग मग काय तुमचं?
लफडा वगैरे नाही आमचं आलं. चला कोणत्या मंदिरात जायचंय, चला मंदिरात जाऊ.
अहो तसं काहीच नाही.
मंदिरात लगेच माळ घालायची तयारीची,
हा, काही माळ बिळ नाही घालायची आम्हाला.
हा का?
आपण डायरेक्ट जाऊ, हिला घेऊन जाऊ लागले तिथं मंदिरात.
मंदिरात लगेच मध्ये माळ घालायची,
म्हणजे तुम्हाला लग्न पण करायचंय?
अगं मी कुठं म्हणलो, यांचं काय ऐकायची तू?
हे कायचं काय सांगतात लोक बर का.
ते म्हणजे मंदिरात जाऊन माळ घालायची. ए हालमध्ये लग्न झालं तुमचं, हालमध्ये
हा,
आणि तू कस काय आली इकडं, तुला कस काय कळलं?
हालमध्ये.
मी तुम्हाला शोधत शोधत आलते.
मग कोणी कोणी सांगितलं इथं बसलोय आम्ही?
ह्यांनी सांगितलं मला, बरं झालं तुम्ही सांगितलं.
तुम्ही बरं लक्ष ठेवायला आहेत लोकांवर, बरं लक्ष ठेवायला आहे,
हा
काही काम नाही का
कोण कुठं चाललं
मी
तुम्हाला दुसरे?
काय चाललं म्हणून.
हा लाव लाव का काम करायचे की?
काय तो निम्या गावातल्या लपड्याचा पत्ता आपल्याकडे.
नाही नाही तुमचे, हा मग तुम्ही हेच काम करता का?
तुम्ही हेच करा, भांडण लावून द्या.
हा?
याचे त्याचे याचे ते भांडण लावायचे काम करता का तुम्ही?
म्हणजे का काय त्या दिवशी तुला तांबूची पुढे मागितली तर तुम्हाला म्हणतो चहाच्या लायकीचं म्हणलं मग आता हे
म्हणजे तुला काय छप दिली नाही म्हणून तू असं केलं का?
बघ रे बाबा, हे असं आहे.
म्हणजे
बघ बघ,
अगं
नाही म्हणजे
अरे तू लोकांच्या मनावर घेती आणि भांडणं करती.
आम्ही ना,
म्हणजे तुम्हाला तंबाखू दिली नाही म्हणून तुम्ही असे लावालावीचे काम करता का?
मला बाबूराव इतक्या दिवस झाले मा कोणाच लपडच व्हायना केलं कोणापाशी बाय
हा
हे बघ, हे बघ असे लोक
बसली मापाशी का कोणी बसा येऊन
हा हा.
ए बावट माणसं, काही कळतं का तुला?
आहे.
काय काय केलं त्या
मी काय बावळट
मग आम्ही बावट का?
माणसानं? काय झालं?
हा?
ए तू गपची बस.
म्हणजे
नाही नाही, काय झालं?
काय केलं तू?
काय झालं म्हणजे दिसत नाही का?
मला खोटं का सांगितलं तुम्ही?
खरं खोटं कुठे? खरं ते खरंय
खरंय ना, खरंय बाई,
खरं
खरं नाहीये, खरं
खरंय.
नाहीये, खोट आहे, खोट आहे,
नाहीये, खोटं बोललेला आहे हा व्यक्ती.
खरंय.
हा खोट आहे का? बरं खोट
हा व्यक्ती खोटं बोललेला आहे.
ही बाई सोपी नाही.
खोटं आहे ना?
खरे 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 खरे
हा खोटं आहे,
खरं.
खरे
खोट आहे.
तंबाखूमुळे एवढं केलेलं आहे.
खरे.
हे असं लाव लाव करते.
हा
हम्म.
हा हे एक सोबत त्याला.
ए अशी लावालावीची कामं सोडून द्या.
बाई मी होतो सांगाल तुला.
आता काय ए बाबराव, आता काय झालं माहिती
नाही, हे नव्हते.
बर
का? आता ठेकेला गेले दिवस, याचं ठेक खूप खटाकलं, याला दुसरी का वासेल लावायचं काम
हा. हा.
अगं तुझं
चाललं.
हा
चांगलं,
आता ही कोण ठकी?
हा हा
ए ऐक ना बाई, ए बाई, तुझं चांगला संसार चालू आहे ना,
अरे मला नाही माहित राव.
हा.
हे नाही का बोट घालायचे काम करताय, तू यांचं ऐकू नको,
म्हणून ही याला घेऊन आली.
हा.
नवऱ्याला घेऊन जा तू घरी.
हा तेव्हा.
मग काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे तुमच्या दोघांचं काही नाही का?
बरं ते बघ, तुला विश्वास नाही ना माझ्यावर? हा, नाही आहे ना विश्वास?
हा, ते आले का?
नाहीये.
एक काम कर, आपण पक्याच्या घरी जाऊ, तिथं खरं खोटं करू, जमल ना?
हो चालेल. हो, आणि पक्या एवढं डेंजर आहे ना, पक्या मलाही मारेल आणि त्यालाही मारेल, माहिती आहे का?
हा, नाही नाही,
एवढं पक्या डेंजर आहे.
ऐ,
खरं का खोटं करू.
हा,
मी काय होतो, तो तो डेंजर आहे ना, आम्ही सज्जन आहे, आम्हाला लपडे
हा,
मग तुम्ही पण चला
करा.
हा हा.
आमच्या सोबत तुम्ही पण
काय बावट
तुम्ही
चला.
माणूस आहे.
तुम्ही एक काम करा, या पाण्यात उडी घ्या, जीव द्या तुम्ही दोघं, जा
हा
आता जर तो बायको तर नसतं, तुझी बायको गेली नसती का?
जा, जीव द्या, जीव द्या.
हा? अरे तू नीट वाग ना, नीट वाग ना.
हा, तुम्हीच पेटून द्यायचं आणि तुम्हीच पाणी घेऊन
हा.
हा,
पळायचं.
तुम्ही मला खोटं का बोलले यांच्या बाबतीत?
खोटं कुठे होते का नव्हते?
हा होते, पण ते चांगलंच काहीतरी बोलत होते ना.
हो चांगलंच बोलत होतो आपण
का ते?
तू तो नवरा आहे ना, तो नवरा, अय तो तो नवऱ्याची आज हात होती आणि
डायरेक्ट पक्क्याच्या घरी ये ना, आपण पक्क्याच्या घरी घेऊन चल, चल लगेच.
हा चाल.
असं करायचं, मग म्हणलं हेच लपडं जायचं.
हा. आणि मग
तो हात नव्हता फिर तोंडावर.
हा
नाही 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 नाही, काय हात वगैरे नाही फिरवले.
हा.
काय खोटं बोलताय तुम्ही दोघंचे दोघं, माहितीये का?
नाही नाही, त्यांनी हात वगैरे नव्हते फिरवले, मला
हा
तो पाहिले का?
माहिती.
बघा,
हो,
पाहिले.
तुम्ही लपडे बिंदास करा, लपड.
त्यांनी फक्त असं असं केलं.
त्याचा ते तो आहे ना, तो वाच दाबीत होता.
ओ, मला कुठं हात लावताय?
मी काय म्हणतो बाबराव, तुम्ही लपड करा, पण तुमचं वय पाहून लपड करा.
या असं आहे लोकांचं, बघितलं तू?
हा, लय नालायक लोक आहे ते.
हा
कोण?
तुम्ही जीव द्या, तुम्ही जीव.
तुम्ही
चल रे चल.
आता आम्ही नाले.
मग आहेच तुम्ही नालायक.
हा,
तुम्ही साव आहे काय?
चला आपण पक्क्याकडे जाऊ.
परत असं जर केलं ना तुम्हाला बघा काय करते मी.
ऐ चल
नाही रे.
माय माय चूक झाली भाऊ, माय चूक झाली.
ए, या
तू चल
हे
बाईला ना जीव
पक्क्याच्या.
बघा, मला अजून पण विश्वास नाही बर का.
देऊ द्यायला लागत होता.
तू घरी चल, पक्याच्या घरी चल.
त्याला त्याचा कार्यक्रम होतो रे, बाहेर सांगा नव्हतं लागत.
नाही रे शिरप्या, जाऊ दे. या पुरीला ना जीव जरी द्यायला लागत होता. फुकट मी वाचवले रे.
यायला आपण ज्याचं भलं करायला जावा यायला ते वाचवली मी ती.
हा हा. हा ना, वाचवली आपण रे.
ज्याचं करा बरं ते म्हणतो भाऊ ते तीन घर.
हा, शेवटी तिला तिथे तिचा नवरा ओळखला.
हा मग.
आणि ती बाई सोपी आहे का? हा?
आणि तो सोपा आहे का?
आणि तो सोपा आहे, कुठे येऊन बसली बाबळी खाली दोघं जण.
अरे ठेके लपड होतं वर नाही.
अरे होत मग तिकडे असंच खटाकलं त्याचं.
हा खटकलं नाही, ते वर आली.
लगेच दुसऱ्या तोंड घातलं त्यानं.
हा मग.
मग जिकडे आपलं चालायचं रे तिकडे तू तोंड घालतोय.
हा त्याला जिडे जिडे आपण डोकं लावायला लागलो, तो आपल्याच डोकं लावतो जाऊन तिकडे.
हा. बरं चल, पाणी बिणी पिऊ चल.
चल, खेकडं धर दोन चार.